संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. डॉल्बीला फाटा देत धनगावकरांनी पारंपरिक वाद्यांच्या निनादात दिला गणरायाला निरोप. पलूस तालुक्यातील धनगाव गावातील गणेश मंडळाने यंदा डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक वाद्यांच्या निनादात लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देऊन एक आदर्श अशी परंपरा निर्माण केली. तिचे समाज स्तरातून स्वागत व कौतुक होत आहे. धनगाव ग्रामपंचायतीने डॉल्बी मुक्त गाव अशी संकल्पना मांडून ग्रामसभेत तसा ठराव केला. त्याची प्रत भिलवडी पोलीस ठाण्यास दिली. गावातील एकूण तेरा गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवला. डॉल्बीमुळे होणारे ध्वनी प्रदूषण, ज्येष्ठ नागरिक, आजारी नागरिक, लहान बालके यांना होणारा त्रास, सार्वजनिक पैशाचा अपव्यय या सर्व बाबींचा विचार करून तरुण पिढीने त्यास सकारात्मक प्रतिसाद दिला. यंदा गणेश मंडळांच्या सार्वजनिक मिरवणुकीत बँड, बँजो, नाशिक ढोल, धनगरी ढोल, सनई पथक, हलगी पथक आदी पारंपरिक वाद्यांचा समावेश करण्यात आला. त्यामुळे गावातील नागरिकांनी मिरवणुकीसोबत विविध लोककला प्रकारांचा आस्वाद घेतला. सर्व गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांचे भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सरपंच संदीप यादव, पोलीस पाटील सौ मनीषा मोहिते आदींसह गणेश भक्तांनी अभिनंदन केलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कृष्णाघाट परिसरात निर्माल्य संकलन करण्यात आले. घाटावर लाईटची व्यवस्था करण्यात आली. ग्रामपंचायत व सर्व गणेश मंडळांनी या उपक्रमास सातत्य ठेवावं अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत. सरपंच संदीप यादव म्हणाले की, गावातील सर्व तरुण मंडळींच्या सहकार्यामुळेच डॉल्बी मुक्त गाव ही संकल्पना सत्यात आणणारे धनगाव हे पलूस तालुक्यातील पहिलेच गाव ठरले असून त्यांनी याबद्दल सर्वांचे अभिनंदन केलं.
या एक महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीने डॉल्बी बंदीसाठी आव्हान केलं होतं तरुणांना. त्या आव्हानाला गावातील सर्व मंडळातील तरुणांनी प्रतिसाद दिला व डॉल्बी मुक्तीचा निर्णय आमच्या ग्रामपंचायतीने घेतला आणि यामुळे गावात अतिशय शांततेचं वातावरण निर्माण झालं. गेली आता नऊ दिवस झाले हा गणपतीचा जो कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमामध्ये विविध महाप्रसादाचे कार्यक्रम प्रत्येक मंडळाने अ, बसविले. त्यानंतर अ, आप- पारंपरिक वाद्यानुसार आपल्या गणपती बाप्पाला निरोप प्रत्येक मंडळाने दिले. यामुळे अतिशय लोकांच्यात समाधान आणि उत्साह आहे. हे यामुळे होणारे दुष्परिणाम थांबले, जेणेकरून सर्व तरुण मुलांनी वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारची वाजंत्री, जे सनईवाले असतील, बेंडवाले असतील, अ, डॉल्बीला फाटा देत या अ, वाद्यांना प्राधान्य देऊन गावात एक शांतता निर्माण केली. त्याबद्दल मी सर्व तरुणांचे ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो आणि अ, अशीच शांतता गावात राहावी असे मी पुन्हा एकदा तरुणांना आव्हान करतो.